या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या 19 वर्षीय मनीषाचा मृतदेह ज्या पद्धतीने सापडला होता ते पाहून सर्वांना धक्का बसला होता, कारण की याच मनीषाचे डोळे काढण्यात आले होते. तिच्या गळ्यावरती थोडंही मांस शिल्लक नव्हतं. एकदम शांत आणि हसमुख स्वभावाची मनीषा, तिचं आयुष्य फक्त तिच्या घरापुरतंच मर्यादित होतं. पण तिच्याबरोबर जे घडलं होतं याचा कोणी विचारही केला नव्हता. मनीषाबरोबर जे घडलंय ते ऐकून आपल्याला पूर्ण विश्वास बसेल. पोलीस आणि पॉलिटिशियन मिळून कशा प्रकारे मनीषाबरोबर जे काही भयंकर घडलं त्याला पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न केला. 11 ऑगस्टला सकाळी रोजप्रमाणे मनीषा जवळच असलेल्या किड्स केअर प्ले या स्कूलमध्ये लहान मुलांची शिक्षिका म्हणून काम करत होती. मनीषाला याची भनकही लागली नव्हती, सकाळी घरातून निघालेली मनीषा पुन्हा रात्री घरी जाईल म्हणून. त्याच दिवशी दुपारी 2च्या दरम्यान मनीषाची शाळा संपल्यानंतर ती जवळच असलेल्या नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशनचा फॉर्म घेण्यासाठी गेली होती. याबद्दल तिने आपल्या वडिलांना देखील सांगितलं होतं. या CCTV फुटेजमध्ये दिसणारी मनीषा ही शेवटचीच दिसली. यानंतर ती कोणालाही दिसली नाही. नेहमी दुपारीपर्यंत घरी येणारी मनीषा संध्याकाळ होऊन गेली तरी देखील घरी आली नाही. त्यामुळे तिच्या आजोबांना तिची आणखीन जास्त काळजी वाटू लागली. त्यामुळे तिचे आजोबा मनीषा ज्या बसने रोज घरी येते त्या बस चालकाकडे मनीषाची चौकशी करण्यासाठी गेले. त्या बस चालकाने तिच्या आजोबाला सांगितलं, मनीषाला शाळेतून निघाल्यानंतर नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशनचा फॉर्म घेण्यासाठी जायचं होतं, त्यामुळे कदाचित तिला उशीर झाला असावा. बस चालकाचे हे बोलणे ऐकून तिच्या आजोबाच्या मनाला शांती तर वाटली, पण संध्याकाळी 5 वाजून गेले तरी देखील मनीषा घरी आली नाही म्हणून आजोबांनी मनीषाच्या वडिलांना फोन केला. मनीषाचे वडील संजय हे देखील घरी येतात. संध्याकाळी 6 वाजता त्यांना मनीषाच्या मोबाईलवरून फोन येतो, तोही 10 सेकंदासाठी. पण त्या 10 सेकंदामध्ये मनीषाच्या मोबाईलवरून कोणाचाही आवाज येत नाही. त्यानंतर वडील मनीषाच्या मोबाईलवरती अनेक वेळा फोन करतात, पण मोबाईल स्विच ऑफ लागत होता. त्यामुळे वडील संजय वेळ वाया न घालता मनीषा ज्या नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशनचा फॉर्म घेण्यासाठी गेली होती त्या कॉलेजमध्ये जातात. तिथे गेटवरती असलेल्या सिक्युरिटी गार्डला विचारतात, मनीषा नावाची मुलगी ॲडमिशनचा फॉर्म घेण्यासाठी आली होती का? तेव्हा सिक्युरिटी गार्डने सांगितलं, मनीषा नावाची कोणतीही मुलगी ॲडमिशनचा फॉर्म घेण्यासाठी आली नव्हती. पण मनीषाच्या वडिलांनी कॉलेजमध्ये जाऊन रिसेप्शनवरती विचारलं, मनीषा नावाची मुलगी ॲडमिशनचा फॉर्म घेण्यासाठी आली होती का? तिथे देखील त्यांना नाही सांगण्यात आलं. पण संजय यांनी तिथे एक गोष्ट नोटीस केली, त्या कॉलेजच्या रिसेप्शनवरती बसणाऱ्या तिघा जणांनीही दारू पिली होती. संजय यांनी लगेचच 112 नंबरला फोन करून पोलिसांना याबद्दल माहिती दिली आणि जेव्हा ते पोलिसांबरोबर पुन्हा त्या नर्सिंग कॉलेजमध्ये गेले तेव्हा कॉलेजमध्ये मनीषा आली होती की नाही याचं CCTV footage दाखवण्यासाठी नकार दिला. त्यानंतर मनीषाचे वडील संजय जवळच असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये मनीषाबद्दल तक्रार नोंद करायला जातात. तेव्हा पोलीस तिथे त्यांची तक्रार नोंद करून घेण्याऐवजी पोलीस मनीषाच्या वडिलांना म्हणतात, तुमची मुलगी कोणाबरोबर तरी पळून गेली असेल, 4-5 दिवसांनी पुन्हा घरी येईल. ज्या पोलिसांचं काम असतं लोकांनी दिलेल्या तक्रारीवरती काम करायचं, पण त्याच पोलिसांनी असं उत्तर दिल्यामुळे मनीषाचे वडील संजय अतिशय नाराज होतात आणि एकटेच मनीषाचा शोध घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जातात. 11 ऑगस्टचे रात्रीचे 11:45 वाजलेले असतात, पण संजय यांना त्यांची मुलगी मनीषाबद्दल कोणतीही माहिती मिळत नाही. त्यामुळे ते घरी निघून जातात आणि दुसऱ्या दिवशी 12 ऑगस्टला पुन्हा त्याच पोलीस स्टेशनमध्ये जातात, जेणेकरून त्यांच्या मुलीची बेपत्ता असल्याची तक्रार नोंद केली जाईल. पण दुसऱ्या दिवशी देखील पोलिसांमार्फत संजय यांची कोणतीही तक्रार नोंदवली जात नाही. या उलट सकाळी 10 वाजता पोलीस स्टेशनला गेलेले संजय यांना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तिथे बसून ठेवण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची तक्रार नोंद करून घेण्यात आली. तक्रारीमध्ये संजय यांनी सांगितलं, त्यांची मुलगी मनीषा नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशनचा फॉर्म घेण्यासाठी गेली होती आणि तिथूनच ती गायब झाली. मी जेव्हा कॉलेजला CCTV footage दाखवायला सांगितलं तेव्हा त्यांनी नकार दिला. ज्याप्रमाणे संजय यांची तक्रार नोंद करून घेतली होती त्याचप्रमाणे पोलीस देखील त्याच कॉलेजमध्ये CCTV footage check करण्यासाठी गेले, परंतु कॉलेजमधून सांगण्यात आलं, आम्ही सर्व पोलिसांच्या समोरच कॉलेजचं CCTV दाखवू शकतो. पोलीस त्या कॉलेजवरती कोणतीही कारवाई करण्याऐवजी तिथून गप्पपणे निघून आले. त्यांनी मनीषाचा मोबाईलसुद्धा ट्रॅक केला नाही. ट्रॅकिंग करण्याऐवजी शांत बसून राहिले. दुसऱ्या दिवशी 13 ऑगस्टला सकाळी मनीषाच्या वडिलांना पोलिसाचा फोन आला आणि त्यांना सांगण्यात आलं, तुमची मनीषा ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशनचा फॉर्म घेण्यासाठी गेली होती त्या कॉलेजपासून 1 किलोमीटर अंतरावरती एका मुलीचा मृतदेह सापडलाय. त्या मुलीची ओळख पटवण्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. पोलिसांचं हे बोलणं ऐकून संजयच्या मनामधील भीती आणखीन जास्त वाढली आणि त्यांनी कोणतीही वेळ वाया न घालता पोलिसांनी सांगितलेल्या लोकेशनच्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी मनीषाचा मृतदेह पाहण्यासाठी जे कोणी उपस्थित होतं सर्वांना अक्षरशः घाम फुटला होता, कारण की मनीषाचा पूर्ण चेहरा ॲसिडने जाळलेला होता. तिचा चेहऱ्याचा फक्त हाडांचा सापळा दिसत होता. दोन्ही डोळे काढलेले होते. तिची मान पूर्णपणे गायब होती, तर काही इंचच तिच्या शरीराबरोबर जोडलेली होती. मनीषाच्या मृत्यूची बातमी संपूर्ण गावामध्ये पसरली. गावामध्येच काय, सोशल मीडियावरती देखील ही घटना viral झाली. कोण असेल ज्यांनी 19 वर्षीय मुलीची एवढी भयंकर अवस्था केली? लोकांच्या मनामध्ये प्रचंड राग वाढत चालला होता. त्यानंतर प्रचंड प्रमाणामध्ये लोक तिथं जमायला लागले ज्या ठिकाणी मनीषाचा मृतदेह सापडला होता. मनीषाचा मृतदेह भिवानीच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला. पण लोकांचा राग पोलिसांवरती एवढा प्रचंड वाढला होता, कारण की मनीषाचे वडील जेव्हा पोलिसांमध्ये तक्रार द्यायला गेले होते त्यावेळेस जर पोलिसांनी काही ॲक्शन घेतली असती तर मनीषा आज जिवंत सापडली असती. मनीषाला न्याय मिळावा म्हणून यासाठी लोकांनी रस्त्यावरती उतरायला सुरुवात केली. अनेकांनी मनीषाला न्याय मिळावा म्हणून रस्ता रोको आंदोलन केलं.
पण जेव्हा मनीषाचा शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला, त्याने या घटनेचं रूपच बदललं. ज्या ज्या लोकांनी मनीषाचा मृतदेह पाहिला होता त्या सर्वांना माहिती होतं मनीषाबरोबर अत्याचार झालाय आणि त्यानंतर तिला टॉर्चर करून मारण्यात आलंय. भिवानीमधील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जो रिपोर्ट आला त्यामध्ये लिहिलं होतं, मनीषावरती कोणत्याही प्रकारचे अत्याचार झालेला नाही, या उलट तिला कोणत्या तरी प्राण्यांनी मारलं असावं असं तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये लिहिण्यात आलं. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टनंतर पोलिसांनी स्पष्टपणे सांगून टाकलं, मनीषाबरोबर अत्याचारही झालेला नाही आणि तिची हत्याही झालेली नाही. पण हा सर्व रिपोर्ट खोटा बनवला गेलाय याचं सर्वांना ठाऊक होतं. त्यामुळं मनीषाच्या घरचे आणि हरियाणामधील सर्व लोक पोलिसांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात रस्त्यावरती उतरायला सुरुवात केली. सरकारने लोकांचा राग पाहून काही पोलिसांची बदली केली तर काही पोलिसांना सस्पेंड केलं. नाही तर मनीषाबरोबर काय घडलं ही गोष्ट पूर्ण भारतामध्ये पसरू नये म्हणून हरियाणामध्ये इंटरनेट बंद करून टाकलं. सरकारमार्फत पुन्हा एकदा मनीषाचं पोस्टमॉर्टम करायचं ठरवलं. त्यासाठी तिचं रोहतकच्या PGI हॉस्पिटलमध्ये तिचा मृतदेह पाठवण्यात आला. पण तिथला पोस्टमॉर्टम रिपोर्ट तर पहिल्यापेक्षाही भयंकर ठरला. दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आलेल्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तेच सांगण्यात आलं, मनीषावरती कोणतेही अत्याचार झाले नाही किंवा तिला कोणीही मारलेलं नाही. तिच्या अंगावरती ज्या जखमा आहेत ते एका प्राण्याने केलेल्या आहेत. त्यानंतर मात्र मनीषाच्या घरातील लोकांनी, नातेवाईकांनी स्पष्टपणे सांगितलं, जोपर्यंत मनीषाच्या मुख्य आरोपींना पकडत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मुलीचा अंत्यविधी करणार नाही. यानंतर मनीषाचं प्रकरण चांगलंच पेटलं होतं. तेव्हा हरियाणाचे मुख्यमंत्री ट्विटरवरती एक पोस्ट करतात. ते सांगतात, मनीषाचा मृतदेहाचे पोस्टमॉर्टम पुन्हा एकदा करण्यात येईल आणि त्यामध्ये सर्व काही रेकॉर्ड करण्यात येईल. शिवाय ही केस CBIकडे सोपवण्यात आली. ज्या पद्धतीने पोलिसांनी अगोदर तपास केला, कॉलेजचं CCTV footage न दाखवणं, तिच्याबरोबर जो अत्याचार घडलाय त्याला एका प्राण्याने हल्ला केला हे सांगणं, यामुळं हे स्पष्ट दिसतंय मनीषाच्या मुख्य आरोपीला वाचवण्यासाठी पूर्ण प्लॅनिंग केलं गेलंय. कारण की जेव्हापासून मनीषाचा मृतदेह सापडलाय तेव्हापासून तिच्याबद्दलचे सर्व पुरावे नष्ट केले गेलेत. जरी आरोपी सापडला तर त्याला आरोपी म्हणून सिद्ध करणं खूप कठीण जाईल. कारण की पोलिसांनी कोणत्याही प्रकारची चौकशी केलीच नाही. ना त्या कॉलेजमध्ये जाऊन चौकशी केली, नाही तिच्या मोबाईलचे लोकेशन चेक केले, नाही तिच्या मोबाईलचा CDRचा डाटा काढला, नाही तिचं शेवटचं लोकेशन पाहिलं. मनीषाचा मृतदेह सापडल्यानंतर हे सर्व तपासणं पोलिसांचं बेसिक स्टेप असतो. ज्या पद्धतीने मनीषाचा मृतदेह सापडला होता त्यावरून हे स्पष्ट होत होतं, जाणून बुजून तिचा चेहरा जाळण्यात आलाय, तिचे डोळे काढण्यात आले, जेणेकरून तिच्यावर कोणत्या तरी प्राण्याने हल्ला केला हे सिद्ध होईल. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ही होती, मनीषाचा मृतदेह सापडला त्यावेळेस तिच्या ड्रेसवरती कोणतेही रक्ताचे डाग नव्हते. म्हणजे याचा अर्थ मनीषावरती अत्याचार झाले, अत्याचारनंतर तिची हत्या करण्यात आली आणि नंतर तिला ड्रेस घालण्यात आला असावा. हे सर्व पोलिसांनी तपासणं गरजेचं होतं. पोलिसांनी अशी कोणत्याही प्रकारची तपासणी केली नाही किंवा चौकशी केली नाही. त्यामुळे 19 वर्षीय मनीषाला आता न्याय मिळेल याची शक्यता कमीच आहे. याला सर्व कारणीभूत म्हणजे करप्ट पोलीस आणि करप्ट पॉलिटिशियन.